समस्तजनकल्याणे निरतं करुणामयं नमामि चिन्मयं देवं सद्गुरुं ब्रह्मविद्वरं वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वंदे जगद्गुरुं. गीता सुगीता कर्तव्या किमन्यैः शास्त्रविस्तरैः या स्वयं पद्मनाभस्य मुखपद्माद्विनिःसृता. हरिओम. आज एक जानेवारी दोन हजार पंचवीस. आपण थोडा नवीन वर्ष, नूतन वर्ष, तर त्याच्यावर चिंतन करूया. जरी आपली वर्ष जी आहेत ती वेगवेगळी आहे. जसा एक चैत्र शुद्ध प्रतिपदा हे आपण एक वर्ष मानतो. आंध्र प्रदेशामध्ये युगादी त्याला म्हणतात, जुगादी किंवा युगादी. तसंच तमिळनाडूमध्ये, केरळमध्ये आणखीन वेगवेगळी त्यांची जी नवीन वर्ष जी सुरू होतात ती आपापल्या ह्याच्याप्रमाणे, प्रदेशाप्रमाणे वेगवेगळी होतात. बैसाखी पंजाबमध्ये वगैरे आणखीन वेगळी. पण सध्या व्यवहारासाठी आपण एक जानेवारी हे वर्ष जे आहे ते मानतो. तर त्यामुळे कुठलंही असेल, कुठलंही जरी एक फे चैत्रशुद्ध प्रतिपदा जरी असेल गुढीपाडवा, तरीसुद्धा हा विचार आपल्याला चांगला होऊ शकतो. तर नूतन वर्ष नूतन विचार. वर्ष म्हणजे काय? संपूर्ण जो काळाचा एक प्रवाह आहे, अखंड असा प्रवाह, तर त्याचे आपण आपल्या सोयीसाठी, व्यवहारासाठी काही भाग केलेले आहेत. बाकी असं वर्ष म्हणजे असं वेगळं असतं का की आता ह्याबरोबर बारा वाजता अमुक एक घडलं असं? काळाच्या मध्ये मूळ जो काळ आहे तर त्याच्यामध्ये तसं काहीच नाही. पण आपण आपल्या अनुभवाप्रमाणे सोयीसाठी एक तर भूतकाळ, भविष्यकाळ आणि वर्तमानकाळ हे पण आपण भाग केले की जो आत्ता क्षण आपल्यासमोर आहे तो वर्तमानकाळ, जो यायचा आहे तो भविष्यकाळ आणि जो गेलेला आहे तो भूतकाळ. समजतं ना मी काय म्हणते ते? असे आपण भाग केलेले त्याचे. आणि त्यामध्ये पुन्हा वर्ष, बारा महिने त्याचे. आता आदित्य जो आहे सूर्य, तर त्याच्या बारा कला आहेत, बारा राशी आहेत, तर त्याप्रमाणे तो बारा महिने. आणि तसंच सहा ऋतू आहेत आपले, हेमंत, शिशिर, ग्रीष्म, वर्षा, शरद.
तर सहा ऋतू, त्याच्यानंतर हे आपण मा हे उन्हाळा, हिवाळा, पावसाळा हे पण तीन तीन मानतो, म्हणजे ते दोन दोन महिन्याचे एक एक असे. तर ह्याप्रमाणे हे ऋतू, आठवडा, वार, दिनांक, तीस एकतीस दिवस हे सगळे आपण आपल्या व्यवहाराच्या सोयीसाठी केलेले आहेत. पण काळामध्ये काही असे खंड पाडलेले नाहीत. काळ काही आपण असा विभागू शकत नाही, तो तसा अखंड प्रवाह चालू आहे. आपण आपल्या व्यवहारासाठी हे वर्ष वगैरे नवीन म्हणतो. असं असताना मग नवीन वर्ष म्हणजे काय? काळ तर तोच आहे, नवीन वर्ष म्हणजे काय मग? तर नवीन वर्ष म्हणजे नवीन विचार, आणि जो आपण माणूस करू शकतो, माणूस जो आपण स्वतः. बाकी प्राणी पशुपक्षी हे ते विचार करू शकत नाही. त्यांना जसं प्रोग्राम केलं आहे तसं तसं ते जगतात. प्राणी पक्षी जे आहेत तर त्यांना बरोबर त्यावेळेला ते खायचं असतं, त्यावेळेला झोपायचं असतं, त्यावेळेला पाणी प्यायचं असतं, आणि मग त्याच वेळेला त्यांचं जे प्रजोत्पादन आहे ते पण त्याच वेळेला होतं, बरोबर सीझनमध्ये त्यांचे ज्यांचे ठरलेले त्याप्रमाणे. त्याच्यामध्ये त्यांना वेगळं असं काही आणखीन करता येत नाही, कल्पनाशक्ती किंवा नवीन काही. पण माणूस करू शकतो तसं. माणसाला थोडंसं तो वाव दिलेला आहे स्वतंत्र बुद्धीने विचार करण्याचा, आणि म्हणून माणूस बदलू पण शकतो. तर जर का आपण असा विचार केला की खरोखर मी काय जगत आहे, मी काय विचार करत आहे, काय बोलत आहे आणि काय माझं आयुष्य मी कसं घालवत आहे, तर आपल्याला समजून चुकेल की बराचसा काळ आपण व्यर्थ घालवत असतो, की जसं आपल्याला काही फायदा नाही, आपल्याला आनंदासाठी पण त्याचा काही फायदा नाही. असं जर का आपल्याला समजलं आणि आपण वि निश्चय केला की मी आत्तापासून अशा प्रकारे थोडासा माझा विचार बदलीन, थोडंसं माझं कर्म बदलीन, आचार बदलीन, उच्चार बदलीन, माझं बोलणं, की जेणेकरून मला जास्त आनंद मिळेल, मला जास्त सुख मिळेल आणि इतरांनासुद्धा मी जास्त सुख देऊ शकेन. असा जर का आपण विचार केला तर तो जो क्षण आहे, तो जो दिवस आहे, तो हॅपी न्यू इयर आहे, कारण तो आनंदाकडे नेणार आहे. नाहीतर काय होतं, आलं एक जानेवारी आलं, आता आपल्या सगळ्यांची वय किती आहेत, चाळीस, पन्नास, साठ, तर एवढे आपण एक जानेवारी बघितले तर त्याच्यामध्ये परि परिणाम काय झाला, फरक काय पडला? आपण भले एकमेकांना काय करतो, कॉम्प्लिमेंट्स देतो, ग्रीटिंग्स देतो की तुम्हाला खूप सुख सुख समृद्धी, खूप यश, आनंद होऊ देत, तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होत, आपण खूप एकमेकांना हे देतो. आता मोबाईलवर मध्ये पण खूप येतात, पण कसं आणि ते प्रत्यक्ष होतं का? म्हणून तर दररोज आपण जेव्हा भेटतो तेव्हासुद्धा गुड मॉर्निंग, गुड इव्हिनिंग, है ना, गुड आफ्टरनून हे आपल्याला म्हणावं लागतं, कारण सकाळ, दुपार, संध्याकाळ आपण एकमेकांचं शुभचिंतन करत असतो, पण तरी खरोखर ते शुभ होतं का?
ते जर का झालं तर मग आपल्याला दुसऱ्यांदा चिंतनच करायची गरज नाही ना. एखाद्याचं आपण चिंतन केलं, गुड डे, आता नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा, आणि त्याचं झालं सगळं चांगलं पूर्ण आपल्या इच्छेप्रमाणे. एवढं जर का आपल्या इच्छांमध्ये आपण दुसऱ्यांसाठी सदिच्छा दिली, त्यांचं कल्याण झालं, असं जर का बळ असेल तर मग पुन्हा त्यांना सदिच्छा देण्याचीच गरज नाही, कारण अगोदरच एकदा झाली, पूर्ण झालं त्याचं कल्याण आहे ना. पण तसं होत नाही. तर ह्याचा अर्थ नुसतं तोंडाने शब्दाने ते देण्यापेक्षा ते द्यावं, म्हणजे व्यवहारासाठी ते पण करावं, नाही असं नाही, त्या त्यांनी पण मनाला बरं वाटतं, चांगलं वाटतं असं, आणि एक प्रकारचा सद्भाव सगळीकडे येतो, चांगली गोष्ट आहे. पण ज्याला खरोखर सुख पाहिजे, ज्याला खरोखर आनंद पाहिजे, तर त्यांनी विचार जो आहे तो बदलून मग त्याप्रमाणे आपण आपले कर्म जे आहेत ते सगळे बदलले पाहिजेत. आणि बरं, ह्याच्यासाठी खूप मोठं परिणाम किंवा असा काही करायची आवश्यकता नाही, ही गोष्ट अंतर्गत आहे. आता जसं की आपण इथे वाचतोय गीतेमध्ये की आपण कोण आहोत, आपण ते ईश्वर तत्वच आहोत. तो भगवान जो आहे तेच इथे मी म्हणून बसलेले आहेत. अहम आत्मा गुडाकेश सर्व भूताशय स्थितः, है ना. आपण प्रत्येक ठिकाणी बघतोय, क्षेत्रज्ञम चापि माम विद्धि सर्वक्षेत्रेषु भारत यज्ञात्वा न पुनर्मोहम एवं यास्यसि पांडव येन भूतान्यशेषेण द्रक्ष्यसि आत्मनी. तर ज्याप्रमाणे तुझ्यामध्ये त्या त्याप्रमाणेच माझ्यामध्ये सुद्धा तेच ईश्वरी तत्व आहे आणि तेच ते परब्रह्म, तेच ते आत्मतत्व असं आहे. तर हे आपण मनाशी हळूहळू घोळवून त्याच्यावर चिंतन करून त्याप्रमाणे सच्चिदानंद ते तत्व आहे, आनंद हे त्याचं स्वरूपच आहे. आनंद आपल्या घरच्या लोकांवर, बाहेरच्या वस्तूंवर, आपले किती बँक बॅलन्स आहे त्याच्यावर अवलंबून नाही आहे. थोडंसं आपण अंतर्मुख झालं, आत्मपरीक्षण केलं, थोडंसं आपण ध्यान करू लागलो तर आपल्याला तो आनंद सहज उपलब्ध आहे. की नाही? स्वच्छ आरोग्य आपलं आहे, मनात सगळे चांगले विचार भरलेले आहेत, तर आनंद आहे. आपलं संयमात जगलेला आपण दिवस आहे, आरोग्य आहे. तर ह्याप्रमाणे ज्या दिवशी आपण हा विचार करू की मला बदलायचं आहे, मला चांगलं व्हायचं आहे, मला जसं शास्त्राने सांगितले त्याप्रमाणे वागायचं आहे, तर तो दिवस आपल्यासाठी हॅपी न्यू इयर आहे. तर असा यावा म्हणून आपल्या परमपूज्य गुरुजींनी एक छोटंसं गीत रचलेलं आहे, चार ओळींचंच आहे, अगदी छोटंसं, तर ते म्हणूया आपण, माझ्यानंतर म्हणा. आपली भजनावली वगैरेमध्ये आहे ते गीत.
क्षणं प्रतिक्षणं म्हणा,
क्षणं प्रतिक्षणं
यन्नवं नवं
यन्नवं नवं
सच्च तच्छिवं
सच्च तच्छिवं
तच्च सुंदरं.
सच्च सुन्दरं
प्रतिदिनं हे वर्षनूतनं
वर्षनूतनं
ते शुभं मुदं
देशगौमदं
उत्तरोत्तरं
उत्तरोत्तरं
भवतु हर्षदं.
भवतु वर्षदं
क्षणं प्रतिक्षणं
क्षणं प्रतिक्षणं
यन्नवं नवं
यन्नवं नवं
वर् सच्च तत् शिवं सच्च तत् शिवं तच्च सुंदरं
सच्च शिवं तच्च सुन्दरं
सच्च तत् शिवं
तच्च शिवं
तच्च सुंदरं.
तच्च सुन्दरं
वर्षनूतनं
वर्षनूतनं
ते शुभं मुदं
देशगोमुदं
उत्तरोत्तरं
उत्तरोत्तरं
भवतु सिद्धिदं.
भवसिद्धिरम्.
गुरुजी ह्याच्यात म्हणतात की क्षणम प्रतिक्षणम, हां, जसा हा दिवस आहे अख्खा, त्याच्यात तास आहेत, त्याच्यात सेकंद आहेत, एक क्षण त्यातला जो नॅनो सेकंड जो आहे तो क्षणम प्रतिक्षणम, प्रत्येक क्षणाला काय होऊ देत, तर ते म्हणतात की प्रत्येक क्षणाला तुम्हाला आनंद मिळू दे. आणि कसा आनंद, तर सच्चित आनंद. असे तीन भाग आहेत ना त्याच्यामध्ये. सत म्हणजे अस्तित्व, कायम नित्य अविनाशी असं आपलं अस्तित्व आहे, मृत्यूची भीती नाही, आपण नष्ट होऊ अशी पुढची आपल्याला भीती नाही. हां, कारण की तच्च शिवम, आणि तेच शिव म्हणजे सुंदर आहेत. शि सत्यम शिवम सुंदरम, सत्यम शिवम शांतम असं सुद्धा म्हणतात. तर म्हणलं की गुरुजी म्हणतात की तच्च सत, तेच सत आहे आणि तेच सुंदर आहे. आता तुम्ही मला सांगा, एखादी गोष्ट तुम्हाला सुंदर अशी फूल दिसलं एखादं सुंदर, आता हे सूर्योदय होत आहे, अतिशय सुंदर असे रंगाच्या छटा आकाशामध्ये दिसत आहेत, तर पण हे कायम राहत नाही आहे, क्षणिक ना आहे. दुपारच्या उन्हाच्या वेळेला हे सुंदर असे आल्हाददायक रंग, असं दृश्य असं नाही आहे. तर जे टिकून राहील कायम तेच सुंदर असू शकतं. अनित्य गोष्ट सुंदर असू शकते का?
आता फूल आहे, खूप छान आहे, पण एक आठवड्याने ते कसं होतं फूल, ते राहतं का? मग ते फुलंच जिथे राहत नाही तिथे त्याचं सौंदर्य राहील का? हां, म्हणजे मग जे सुंदर आहे, नित्य सुंदर असं म्हणता येईल काय, की जे कायम टिकतं तेच सुंदर म्हणता येईल. एरवी आपण खूप म्हणू की ही वस्तू खूप सुंदर आहे, हा पदार्थ खूप सुंदर झाला आहे, ही व्यक्ती खूप सुंदर आहे, पण स्वतः ती व्यक्ती विनाशी असल्यामुळे ते सौंदर्य पण विनाशी असतं. आणि जे नाहीच राहणार तर ते सौंदर्य कसं म्हणता येईल मग? ते स्वतःच नाही राहणार तर मग ते सौंदर्य म्हणता नाही येणार. म्हणून सुंदर काय की जे नित्य निरंतर सनातन असं जे कायम आहे, अनंत काळापर्यंत ते असतं, त्याचं अस्तित्व अनंत आहे. हां, देशकाल वस्तू अपरिच्छिन्न म्हणजे ह्या काळाचीच भावना खरे म्हणजे त्याच्यामध्ये आहे, तर ते सुंदर आहे. हां, म्हणजे काय झालं, अस्तित्व पहिलं, नंतर मग सौंदर्य. आणि त्याचप्रमाणे ते नुसतं जड सौंदर्य नाही आहे की त्या वस्तूला पण माहिती नाही की आपण काय आहोत, कोण आहोत, आणि ती कोणाला जाणत पण नाही, असं पण नाही आहे. तर ते ज्ञानमय, बोधमय, चिन्मय असं ते तत्व आहे. सत चित आणि आनंद, सुखमय म्हणजे प्रिय, शांत, प्रेमस्वरूप असं ते तत्व आहे. तर म्हणतात की गुरुजी म्हणतात की शिव म्हणजे पवित्र, पावन अशा ज्या भावना आपल्याकडे येतात तर ते, आणि शांत आणि नेहमी असणारं, तर सच्चित आनंद आणि सत्यम शिवम सुंदरम असं जे ते तत्व आहे तेच या वर्षाच्या रूपाने आलेलं आहे, तेच आपलं आत्मतत्व म्हणून आहे. तर ते तुम्हाला समजू दे, त्याचं भान राहू दे आपल्याला की आपण ते आहोतच, तर त्याचं ज्ञान आणि त्याचं भान राहू दे. आणि मग आपला जो दिवस आहे, आपला जो वर्ष आहे ते उत्तरोत्तरम भवतु सिद्धिदम. सिद्धी म्हणजे यश, यश म्हणजे कीर्ती, पण सिद्धी म्हणजे यश म्हणजे सक्सेस या अर्थाने. आपली जी काही इच्छा आहे, जी काही आपली भावना आहे, जे काही आपल्याला पाहिजेल आहे ते आपल्याला मिळू देत. आणि उत्तरोत्तरम भवतु सिद्धिदम वर्षनूतनम, याप्रमाणे गुरुजी आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतात. तर ह्यासाठी चिंतन केलं पाहिजे. कोणी विचारलं की काय करावं म्हणजे खूप मला मजा येईल, how I will get fun, how I will enjoy, तर गुरुजी म्हणतात की बी सिरियस, <laughs> खूप गंभीर होऊन विचार करा, तर मग त्यावेळेला तुम्हाला समजेल की तुम्ही सुखस्वरूप आहात. मग तुम्हाला असा आनंद मिळेल की तो जो बाहेरच्या गोष्टींवर अवलंबून नाही आहे आणि ज्याचा परिणाम पण सुखच आहे. सहसा आपण बाहेर जे बघतो ते आनंद कसे दुःखकारक असे असतात. एका क्षणाला जरी ते थ्रिल असं चांगलं वाटलं वगैरे तरी पुन्हा नंतर काय असतं, हाय अँड ड्राय.
हँगओव्हर असतो नंतर. आणि ते किती त्याला पैसा पण खर्च करावा लागतो, किती नुकसान पण होतं स्वतःचं, दुसऱ्यांचं व्यसन लागतं. तर हा जो आनंद आहे आणि ही पण धुंदी, ही पण नशा जी आहे ज्ञानाची, वेदांताची, तर तीसुद्धा तेवढीच प्रभावी असते, पण त्याच्या कितीतरी पटीने जास्त फायदेशीर, काही पैसा न खर्च करता आपल्या स्वतःवर अवलंबून अशी असते. तर असा जर का आपण नवीन विचार केला तर नवीन सुख आपल्याला मिळू शकतं. काळ खरा जो आपण म्हटला, काळाचा हा वर्ष हा भाग आहे, तर ह्या काळावर खरं खूप चांगलं चिंतन आपल्या शास्त्रामध्ये आहे. तर केव्हा तरी आपला वेळ मिळाला अशा कुठल्या निमित्ताने किंवा ह्याच्यात काही शब्द आला तर आपण त्याचा थोडासा जास्त विचार करूया. आता उद्या पुन्हा आपलं भगवद्गीता आपण सुरू करूया. सगळ्यांना पुन्हा एकदा सगळ्या शुभेच्छा नवीन वर्षाच्या.
मला तुम्हाला.
<laughs> पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ॐ शांती शांती शांती. हरिः ओम श्री गुरुभ्यो नमः. हरिः ओम श्री कृष्णार्पणमस्तु. परमेश्वराला धन्यवाद देत देत आणि कृतज्ञता ठेवत की मला किती मिळाले माझ्या योग्यतेपेक्षा खूप जास्त, तर मी कसं दुसऱ्यांना ते देईन, असा विचार करत करत आपण आजचा दिवस आणि हे वर्षसुद्धा घालूया. हरि ओम.
नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
हम्म.